नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला दिसतं की राणीच्या आईला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जातं. तेव्हा डॉक्टर राणी आणि इंद्रावर चिडतात की उद्यावर ऑपरेशन आलं आहे आणि त्यांची शुगर इतकी वाढली आहे, कसं करणार ऑपरेशन? तुम्हाला स्ट्रिक्टली सांगितलं होतं की त्यांना काहीही गोड खायला देऊ नका. बिचारे इंद्रा राणी गप्प सगळं ऐकून घेत असतात. बुवांना आठवत असतं की मालतीने कसं जबरदस्तीने राणीच्या आईला चहा प्यायला भाग पाडलं होतं, पण ते काही बोलत नाहीत. तेव्हा इंद्राला स्वतःच खूप अपराधी वाटायला लागतं. त्यांना एवढं स्वतःच्या घरी घेऊन आलो पण त्यांची काळजीसुद्धा घेऊ शकलो नाही. तेव्हा राणी इंद्राची समजूत काढते, पण आईची शुगर अचानक कशी वाढली याचं उत्तर कोणाचकडे नसतं. घरी आबा, रत्ना काकू, अजू टेन्शनमध्ये असतात, तर उर्मिला आणि मालतीच्या मनात आनंदाचे लाडू फुटत असतात. तेवढ्यात इंद्रा कॉल करून सांगतो की मी ऑपरेशन पूर्ण होईपर्यंत यांच्यासोबतच राहणार आहे. मालती नको म्हणत असते, पण इंद्रा त्याच्या निर्णयावर ठाम असतो. अजू डबा घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो, पण बुवांना जेवायची इच्छाच होत नसते. तेव्हा इंद्रा एवढ्या प्रेमाने त्यांना स्वतःच्या हाताने जेवण भरवतो. जेवण झाल्यावर बुवा झोपायला जातात. तेव्हा इंद्रा राणी एकमेकांशी छान गप्पा मारत असतात. राणी म्हणते, सर मला खूप काळजी वाटते हो, आई पाहिजे, त्याशिवाय घराला घर पण नाही आहे. तेव्हा इंद्रा तिला समजावतो की काय होणार नाही आईला, तू काळजी करू नको, आणि तिची फेवरेट गोधडी तिला पांघरायला देतो. तेव्हा राणी ती गोधडी इंद्राबरोबर शेअर करते. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती गाढ झोपलेली असते, पण तिच्या केसांची एक बट तिच्या गालांवर येते. तेव्हा इंद्रा हळूवार ती बट तिच्या कानांमागे सरकवतो. खूपच सुंदर वातावरण असतं. बॅकग्राऊंडला छानसं रोमॅन्टिक गाणं, ते दोघं एकांत, आणि अशातच इंद्राच्या मनात विचारांचं काहूर उठतं. हे सगळं काय होतंय मला? मी हे सगळं का करतोय राणीसाठी? तिला जपावं, तिच्यासाठी शक्य ते सगळं करावं असं का वाटतं मला? आता कोणत्या हक्काने मी तिच्या गालावरची बट बाजूला केली आहे? ही फक्त मैत्री आहे का अजून काही? सकाळी राणीच्या आईला ऑपरेशनसाठी नेलं जातं. इंद्राच्या घरचे सगळे येतात. एक इम्पॉर्टंट इंजेक्शन ऑपरेशनसाठी हवं असतं, ते फक्त पुण्यालाच असतं. इंद्रा मागवतो तिथून, पण जो माणूस ते औषध घेऊन येणार असतं त्या माणसाची गाडी घाटात पंक्चर होते, म्हणून इंद्रा स्वतःच इंजेक्शन आणायला जातो. तिकडे विक्रांतने इंद्राचा ॲक्सिडेंट करण्याचा प्लॅन केलेला असतो. पुढील भागात आपल्याला दिसतं की राणी रडत इंद्राला कॉलवर सांगते की एका तासात इंजेक्शन मिळणं खूप गरजेचं आहे. आता पुढे काय होणार हे पाहणं खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या.